सोशल मीडियावर येणारा अफवांचं पीक काही थांबता थांबत नाहीये आणि त्यातून लोकांच्या दिवसाढवळ्या हत्या सुद्धा केल्या जात आहेत. पण ही मारहाण प्रामुख्यानं भटक्या जाती तसंच भिक्षुकी मागून जगणाऱ्या लोकांना केली जात असल्याचं स्पष्टपणे दिसतंय. धुळ्यातही जे 5 जण मारले गेले ते मंगळवेढ्यातल्या खावे गावचे रहिवासी आहेत, जिथं आता आक्रोश पाहायला मिळतोय. हा आक्रोश आहे धुळ्यात मारल्या गेलेल्या कुटुंबियांचा. कुठलाही गुन्हा नसताना घरातली करती धरती माणसं अशी भर रस्त्यावर मारली गेली तर करायचं तरी काय? सध्या तरी गगनाला भेदणारा आक्रोश तेवढा ऐकू येतोय. आता ही दुसरी दृश्य पहा. ही आहेत पीडितांच्या मंगळवेढ्याच्या खावे गावातली. धुळ्याची बातमी जशी येऊन धडकली तशी या वस्तीवर स्मशान शांतता पसरली आहे. ज्या माळवे आणि भोसले कुटुंबातील 3 माणसं मारली गेली त्या घरात सुद्धा अगदी जीवघेणी शांतता आहे.
ते नवं असं आता घटना घडल्यामुळे लोक सगळे घाबरून काय काय आले ते काय अजून भीकच मागून खाते ते असं झाले.
दादाराव भोसले, त्यांचा भाऊ भारत भोसले, भारत माळवे यांचाही समावेश आहे. खावे शेजारच्या मानेगावातल्या 19 वर्षाच्या आप्पा इंगोलेलाही जीव गमवावा लागलाय. कर्नाटकातल्या चडचणच्या गुणवानचाही मृतांमध्ये समावेश आहे. हे सगळेजण भिक्षुकी मागणाऱ्या नाथपंथी डावरी समाजातले. वर्षातले 3-1 महिने हा समाज गावी राहतो आणि इतर महिने तो देशभर भिक्षुकी मागून जगत असतो.
तेव्हासाठी जाते पोटं भरलं आमच्या तेवढं मागून खायसाठी लोक. हे आज अशी घटना घडली आम्हाला 4 वाजता. काय जाते असेच दुष्काळावर ह्याच्यावर मागून खायला जाते लोक पोटं भरासाठी. शेत नाही ते बाडी नाही काय नाही, असे घरं बघून काय कशावर खातील.
पुढल्या वर्षी भारत भोसलेंची मुलगी पूजाचं लग्न आहे. त्यामुळे तिच्या लग्नाला पैसे जमवण्याकरता भारत भोसले कुटुंबासह धुळ्याला गेले होते. भारत भोसलेंची दुसरी कन्या आरती शाळा सुरू झाली म्हणून 4 दिवसांपूर्वीच गावी परतली होती.
तुला असं वाटतं का तू तिथे असलीस तर तुला पण मारलं असतं लोकांनी?
असं वाटलं असतं मग. मी अलीकडे परत 4.
बेटा, ही वेळ नाही आहे बोलण्याची, पण ज्या प्रकारे वडिलांना तुझ्या मारलं लोकांनी तिथं, काय शिक्षा व्हायला पाहिजे अशा लोकांना?
त्यांच्याला मारा पाहिजे, महाराज हे करायला.
आम्ही पण फिरत त्यांच्यासमोर, म्हणजे असं गावागावात फिरत होतो. लोक आम्हाला पण बोलत नव्हते आधीपर. मग अचानक यांच्याला असं काय झालं काय माहिती.
अशा प्रकारे भिक्षा मागायला नको वाटायला?
आता नको, भीती वाटते आता.
भीतीच वाटते?
आता जायचं नाही तिकडं, आपण शाळा शिकायचं.
माझा पुतण्या सका, माझ्या धाकला धीर, आम्ही माझ्या मालकाला माझा मालक आणि धीर, धीराला माझ्या चौघ ल्याक, मला ते तिघ ल्याक, सगळं आम्ही कुटुंब. आता आम्ही वेगळं निघालो. आता आमचा धीर वारला, मालक वारला, वायला निघाला आणि सगळं आमचं कुटुंब एक जागी. काय तर आरोप आमच्या राहतला असता ते आमच्या आमच्या हे झालं असतं. आमच्या बिना आरोप असं आमच्यावर केलं, मला आम्हाला अन्याय झाले आमच्या.
खावेचाच भारत माळवे सुद्धा कुटुंबासह धुळ्याला गेला होता. त्यांच्याबरोबर शेजारच्या मानेगावातल्या अवघ्या 19 वर्षीय अप्पा इंगोलेचीही जमावानं हत्या केली आहे. नाथपंथी डावरी समाजाकडे तहसीलदार आणि पोलिसांचं प्रमाणपत्र असतं, पण हिंसक जमावापुढे शहाणपण कसं चालणार?
वर्षामध्ये ते लोक जायचंच कमी केली ती.
का कमी केले होते?
ह्याच असल्याच भानगडीमुळं अफवा उठते ती.
कुठेतरी असं थांबलेलं असं वाटतं का पुन्हा चालू झालं?
पुन्हा चालू झाले ती.
अशी व्यक्ती ही अशी जात इतकी प्रामाणिक आहे असं कोणी सुद्धा त्यांना वाईट म्हणू शकणार नाही. इतकी प्रामाणिक आहे ती. पण ह्यांच्यावर एकदम मोठा हल्ला झाला. ही आमच्या अक्षरशः आमच्या गावाला एकदम म्हणजे एकदम अगदी धक्कादायक आम्हाला ही घटना घडली.
गावावरच शोककळा बसली.
या
गावावर म्हणजे फार मोठं म्हणजे दुःख कोसळलंय. तिथल्या लोकांनी खरोखरच म्हणजे बेकार केलंय. ही गोष्ट त्यांनी करायला नको होती. त्यांच्या अगोदर विचारपूस करायला पाहिजे होती. हे लोक कुठले, कुठून आले, कशासाठी आले.
महाराष्ट्रात नाथपंथीयांची मोठी परंपरा आहे. इतरही अनेक समाज भटकंती करून स्वतःची उपजीविका करतायत. खरं तर अशा अनेक समाजांच्या एकत्रित येण्यानंच महाराष्ट्र तयार झालाय. पण धुळ्यासारख्या घटनांनी त्याची घडी मात्र उसवली जातीये.
हे असं झालं म्हणून सनी ही भीतीबद्दल ही अशी घटना कधीच झाली नाही. ही घटना आता हे झालेली आहे, ह्याच्याबद्दल आम्हाला फार दुःख वाटायला लागलेलं आहे.
ती गोरगरीब आहे, त्याच्याकडे बाबा 4 एकरं आहे ती, हा वाणीवांचा एक त्याला पोरगा आहे. मग त्यानं उद्या काय करणार? उद्या त्या पोरींचे लग्न आहे, वरड आहे, ती काय करणार एकटी बाय माणूस? मग त्यासाठी मी काय म्हणतोय, गव्हर्नमेंट सरकारला हीच म्हणतोय, जी त्यांच्याला काय झाले घटना ही त्यांनी भरपाई करून द्यावी, हे माझं म्हणणं आहे.
गावात पाल टाकून राहणाऱ्या समाजाची त्या त्या गावकऱ्यांना माहिती असते, कारण महाराष्ट्राच्या परंपरा या गावांमधूनच जपल्या गेल्या आहेत. पण मग जमाव असा हिंसक होऊन जीव का घेतोय? कुणी स्वतःचा राग तर या भटक्या समाजावर काढत नाहीये ना, याचीही चौकशी होणं गरजेचं आहे.
Rohit Patil, TV9 Marathi, Dhule. धुळ्यातलं हे अफवांचा लोण मात्र मालेगावात सुद्धा पसरल्याचं पाहायला मिळत आहे. धुळ्यात अफवेमुळे मारहाणीत 5 जणांचा मृत्यू झालाय, तर मालेगावमध्ये अफवेमुळे 4 जणांना मारहाण करण्यात आली आहे. मुलं चोरण्याच्या अफवेमुळे ही मारहाण झाल्याचं कळतंय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या अफवांवर नियंत्रण मिळवणार कधी, हा सर्वात मोठा सवाल यातून निर्माण होताना पाहायला मिळतोय. महाराष्ट्रात अफवांचा लोण पसरत चाललेला आहे, मात्र याला कुठंतरी आळा घालणं ही खरं तर काळाची गरज आहे. मालेगावमध्ये अफवेमुळे 4 जणांना मारहाण करण्यात आली आहे, तर धुळ्यात सुद्धा 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. धुळ्यात राईनपाडात हत्या झालेल्या कुटुंबियांवर आज शोककळा पसरली आहे. या घटनेतील दोषींवर कारवाई करण्याची मागणी पीडित कुटुंबाच्या नातलगांनी केली आहे.
सोशल मीडियावरील अफवांमुळे 5 जणांचा बळी गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावरती अफवांचा पेव सध्या फुटलेला पाहायला मिळतोय आणि याच अफवांचे 5 बळी धुळे जिल्ह्यात गेलेले आहेत. आपल्याबरोबर जे मृत झालेले आहेत त्यांचे नातेवाईक आहेत. हा समाज जो आहे हा गोसावी समाज आहे आणि भिक्षुकी करण्यासाठी हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आणि गावागावामध्ये जात असतो. मात्र आतापर्यंत अशी परिस्थिती या समाजावरती कधी आली नव्हती, मात्र ती काल आली आणि अत्यंत धक्कादायक घटना महाराष्ट्राला काळीमा फासणारी या धुळे जिल्ह्यामध्ये घडलेली आहे. मृताचे नातेवाईक आपल्यावर आपण बातचीत करणार आहोत. भाऊ, काय सांगशील, काय तुमची मागणी असणार आहे? तुमचा समाज काय किती वर्षापासून हा व्यवसाय करतो आणि ही परिस्थिती कशामुळे आली?
ते परत ते आमची बी व्यवसायिक आहे की आमची मरूसारखा व्यवसाय आमची संपणार नाही. आमची म्हणजे मागून खायचे समाजच आहे, ठीक आहे. त्यामुळे आम्ही काय मागायला गेले म्हणून त्यांनी भिक्षा मागायला गेले म्हणून त्यांनी असं केलेलं आहे. हे असं का बरं केलं त्याने? आता ते हे आपले मुलं जर आहे तुम्ही लिखले ते वातावरण काय आतापर्यंत कधी बघितले काय कुठं? जे असं आपण लहान मुलं किडण्या काढायचं हे काढायचं कुठं बघितले काय? मी काय त्या गाववाल्यांना काय म्हणतो की हे जे तुम्ही केले असे मारहाण, मी थोडं तर एक तरी माणूस समजदार होतो का नाही होतं? मी बाबा मेलं तरी पण तुम्ही वरनं अजून मारताय म्हणून ती माणूस आहे ती काय काय जनावर आहे ते काय ते? हे आमचं म्हणणं आहे की जसं त्यांना हे तुम्ही केले आता झालं गेलं त्याला काय आपण करता येत नाही काय. हे त्यांची मुलं आहे ते त्यांची बायका आहे ते हे आहे ते त्यांना तुम्ही काय भरपाई भरून द्या आणि त्या माणसाला फाशी सजा द्या बस.
काय सांगणार आहे मावशी, हा जो संताप आहे तुमचा की तुमचे 5 माणसं आज या गावकऱ्यांनी मारले, तुमचं काय आता तुम्ही मागणी करणार आहे?
आता नाही का सरकारनं आमचं ऐकून घेतलं पाहिजे. आमची त्यांनी काय आम्ही आता कसं आमची गोरगरीब आहे, त्यांनी त्यांनी आमची हात जोड विनंती आहे, त्यांनीच आता त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आमची काय गोरगरीब आहे तुम्हीच आता निर्णय तुम्हीच लावली पाहिजे, तुम्हीच आमची माईबाप आहे.
तुम्हीच आमची मायबाबा आहे. आता गोर गरिबाचे निर्णय तुम्हीच लावली. ही मुली आता बिगर लग्नात 4-4 मुली पडलेल्या घरामध्ये, त्या मुलींचं कसं होणार? ह्या बाईचं कसं होणार? आता 4 मुली घरामध्ये आहेत, त्या कसं व्हायचं? हे आता हे नवे त्यांनी हे लेकर कसं व्हायचं यांचं? 2 मुली ह्यांच्या घरात येते, 2 मुलं आहेत, त्या बाईचं कसं व्हायचं?
सगळं तसं झालं.
कसं व्हायचं? एखादी बारी तुम्ही नका समजून तरी गाववाल्या मंडळींना तुम्ही समजून घ्यायचं होता. त्या गावात आमच्या लोकांना माणसांना मारून टाकली ती, ते गाव कधी नका सुखानं राहणार नाही.
गोसाई लोकांना
त्या गावाचा नका कधी ना कधी सत्यानाश होऊन जाईल. त्या गावात कधी पाणी पडणार नाही.
दुष्काळ पडणार, पाणी कधी काय पडणार.
त्या गावामध्ये ना का, त्या गावामध्ये ना का दिवा लागायला कोण लेकरच पण वाचणार नाही. ती पाहिजे आमचा आशीर्वाद एवढा लागेल तुम्हाला.
गोसाई लोकांचा, गोसाई लोकांचा, गोसाई लोकांना आमचा तरफ लागणार.
आमचे गोसावी गोरगरीब लोक, मागून खायचे लोक, आमचा आशीर्वाद तुम्हाला बडवून जाईल. तुमचा बी गावाला लोकांना तुमचा बी सत्यानाश होऊन जाईल. पोलीस पाटील, सरपंच पाटील, ग्रामपंचायत कुठे गेलते? गाडवर हाकायला गेलते का पोलीस पाटलावर? सरपंचावर गाडवर हाकायला तुम्ही गेलता? एखादी माणसं एवढ्या गावात नाही का? एखाद्याला ऐकून तर घ्यायचं होतं, ती पण देवासारखं सांगितलं असेल, त्यांनी हात जोडला असेल, त्यांनी पाया पडला असेल, पाया पडण्याची कधी प्रयत्न केली असेल त्यांनी. आज तुम्ही थोडं त्यांचं ऐकून तर घ्यायचं होतं गावाला लोकांनी. तुम्ही आमचे 5 मारले, उद्या सगळं तुम्ही मारून टाकता. तुमचं एवढं तुम्हाला हात झालं का एवढं?
माझा भाऊ मोठं मारून टाकलं, माझा हातासारखं भाऊ, मी बहीण एकटीच बहीण आहे, मला कोण पालन करत, मला कोण सांभाळणार? माझा भाऊ मला देत होता तो मी खात होती.
आता सरकारनं कसं करायचं? आम्हाला नाही का भरपाई भरून दिली पाहिजे, हेच निर्णय आहे.
आम्हाला भरपाई भरून दिली पाहिजे
सरकारनं भरपाई मार भरून दिली पाहिजे, तेव्हाच त्या deadbody ला आम्ही हात लावणार नाही, तर हात लावणार नाही, तुमच्याच गावामध्ये पडून देणार आम्ही.
आणि सरकारला दंड लावणार नाही. आता तुमच्या गावात आम्ही टाकून द्यायचं,
ही बावडीची निर्णय तुम्ही लावली पाहिजे, बावडी नका त्यातच पडून देणार आम्ही.
आम्ही नेत नाही.
आमचे काय सरकार लोकांना आमचे निर्णय घेतले पाहिजे, आमचं काय ऐकून घेतलं पाहिजे, आम्हाला रस्त्याला लावलं पाहिजे. वाट लावा आमची, वाट लावा.
गोसा लोकांना घर नाही, ती दार नाही, ती जमीन नाही, जागा नाही, काय नाही. गोसा लोकांना काय आहे राहायला? हे झोपड्या आम्ही राहतोय. आम्हाला घरं द्यायची, जागा द्यायचं, पैसे द्यायचं, हे का सरकार लोक?
या सर्व कुटुंबाची मागणी जी आहे, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मृतदेहाला हात लावणार नाही, त्यांच्यावरती अंत्यसंस्कार जो आहे तो केला जाणार नाही, अशी भूमिका आता या सर्व कुटुंबियांनी घेतली आहे. यावर सुशांत सागर आव्हाड, TV9 Marathi.
धुळ्यातल्या राईनपाड्यातल्या घटनेतील दोषींना जोपर्यंत शिक्षा करत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा नातेवाईकांनी घेतलाय.
धुळ्याच्या या हत्याकांडामध्ये जवळपास महाराष्ट्र हादरून गेलेला आहे. फक्त अफवांचं पेव फुटल्यामुळे जवळपास 5 लोकांची तर हत्या करण्यात आलेली आहे. या लोकांचं हे कुटुंब पाहतोय आपण, अक्षरशः चूल देखील पेटलेली नाहीये. सोलापूर गावातील खवे गावातील हे सगळं कुटुंब इथं आलेलं होतं उदरनिर्वाहासाठी. गावोगावी जाऊन आपलं उपजीविका भागवण्यासाठी ही लोकं आलेले असतात. भिक्षुकी लोकं आहेत. आपल्यासोबत या गावाहून, सोलापूरहून, खवे गावाहून त्यांची लोकं आलेली आहेत. महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात त्या गावात देखील चूल पेटलेली नाही. जशी घटना लोकांपर्यंत पोहोचली, नातेवाईकांना कळालं, त्यांच्या घरात देखील चूल पेटलेली नाही. आपल्यासोबत या गावाचे सरपंच, त्यांचे नातेवाईक देखील आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
आमचा समाज इतका प्रामाणिक आहे, कोणाचं साधं एक रुपये पडला तर उचलत नाही, पण त्या समाजाला इतका मोठा अन्याय केलेला आहे. आम्ही बघितलं ते हे पडलेलं खाली पडलेले, मरून पडले, त्याच्यानंतर पण त्याला वरती काटे मार वार करला. इतका तुम्ही अमानुष्य हत्या हे केलेला आहे हा प्रकार एकदम.
त्यामुळं आम्हाला एकदम आज त्याची पाच फॅमिली पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आमची एकच शासनाला मान्य आहे की त्या 5 फॅमिलीचं प्रत्येकाच्या घरचा एक नोकरीसाठी घेतला पाहिजे आणि प्रत्येकाला 25 लाख ही भरपाई दिली पाहिजे आणि पुढच्या यांच्या राहणी माने ह्याची सोय शासनाने केली पाहिजे, मुलाबाळांची शिक्षणाची वगैरे. आमची एकच, आणि जोपर्यंत आमचा हा निर्णय मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.
मुख्यमंत्रीला भेटायचं आहे आम्हाला, हेच म्हणणं आहे. मांग आमची पूर्ण करायची आहे. गोरगरीबच्या जागेतले असे अन्याय कसे केलेलं त्याचं काय, मग लहान लहान लेकरं बाळ आहे ते कसे जगायचे, कसे खायचे, हे जे आम्हाला सरकारला आमची कळकळीची विनंती.
मला एक सांग, ज्यावेळेस तू इथं होता काय नेमकी घटना घडली होती, काय सांगून ते घरातनं निघालेले होते?
ते bhiksha मागायला गेले, ते दररोज bhiksha मागायला जातात.
मग तुला कसं कळालं सगळ्या गोष्टी, काय कोणी सांगितलं सगळं?
त्या लोकांचा फोन आलता, हे तुमची माणसं आहेत का म्हणून. मग बाकीचा पोलीस स्टेशनमधून फोन आलता मला.
मग आमचं म्हणणं एवढंच आहे, त्यांचा गुन्हा काय होता? गुन्हा एवढंच bhiksha मागायला गेलं, मग हेच गुन्हा होता ना, दुसरा काय गुन्हा नाही ना. आत्तापर्यंत एवढा अफवा उठलाय मुलं धरायचे, आत्तापर्यंत का बघितलंय कोणी मुलं धरलेत, लेकरं म्हणजे असे पकडलेत कोणी बघितलं का तुम्ही? आपण डोळ्याने बघितलं नाही, फक्त व्हॉट्सअपमुळे हे सगळं आपलं मागं पडले. महाराष्ट्र म्हणजे अख्खा इंडिया हे व्हॉट्सअप माझं म्हणणं आहे की सगळं बंद करा हे.
निश्चितच कुटुंबातील प्रमुख गेलाय, पैशाने कुटुंबातील प्रमुख परत येणार नाही, परंतु कुटुंबातील जर मुलगा कामाला किंवा नोकरीला लागला तर निश्चित यापुढे या कुटुंबाचं उदरनिर्वाहाचं साधन निर्माण होणार आहे असं या लोकांना वाटतंय. या संदर्भात 302चा खुनाचा गुन्हा दाखल करून ह्या ज्या काही अफवा पसरवल्या जात आहेत सोशल नेटवर्किंगच्या माध्यमातून, याबाबत सरकारने देखील कठोर कारवाई करून किंवा कठोर पावलं उचलली गेली पाहिजेत, एवढीच मात्र अपेक्षा. कॅमेरा पर्सन इरफानसह विशाल ठाकूर, TV9 Pimpalner.